5 महिने झाले तर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट आहे मुलगी माझी. जिवंत आहे नाही माहिती नाही, तरी पण पोलीस लोक असंच काम करतात. घरी आलं नाही कसं करणार?
उपोषण मागे घेऊन घरी जाऊन माझ्या मनात काय ते विचार लागले.
अहो, त्यांना पत्र लिहिलंय की आपण तपास करून करणारच ना त्यांनी कारवाई.
5 महिने मी जेल बाहेर घातलं, 5 महिने पोलीस स्टेशनच करते. 5 महिने पगार घेत नाही, प्लीज मला रिक्वेस्ट करू नका तुम्ही.
एवढ्या वेळेस घ्या, नाही मग.
साहेबांना पण 15 दिवस होऊन गेला, 3 आठवडे झाले दादा. खासदारांनी घेतलं फोन त्याला, म्हणजे काय हे नसते का त्यांना, लॉजिक नाही का? खासदारांनी फोन करून 3 आठवडे झाले, तेच 3 आता आज नवीन कामावर घातलं ना.
इथं अधिकारी वगैरे आले होते का कुणी आज?
कलेक्टर ऑफिसचे अधिकारी आता आले होते पत्र घेऊन, उपोषण सोडा म्हणत होते.
हं. काय म्हणून? हां.
मी उपोषण सोडणार नाही. काय त्यांनी मला उपोषण सोडायला लावून काय माझा मरणाचा अंत बघायला लागलेत का? म्हणजे मी घरी जाऊन तरी मरावं असं काय म्हणायला लागलेत का?
हं.
मेले तर मी इथंच चालतंय,
हं.
पण मी पत्र घेणार नाही म्हणून सांगितलं त्यांना.
हं.
मेलं तर इथंच पुरा म्हणून सांगितलं मला, पण मी उठणार नाही म्हणलं, उपोषण सोडणार नाही म्हणलं.
किती लोक आले होते?
दोघं चौघं जण आलते वाटतं.
हां.
मला जास्त हे होईना झालं, चक्कर आल्यावर व्हायला लागलं, त्याच्यामुळं मी जास्त त्यांच्याशी हे करू शकले नाही.
मग आता?
आता काय नाही, माझं उपोषण असंच चालू राहणार जोपर्यंत माझी मुलगी माझ्या ताब्यात भेटत नाही.
हं.
मी मेले तरी चालते, माझी मुलगी जोपर्यंत माझ्या ताब्यात मिळत नाही आणि मुलाला शिक्षा होत नाही तोपर्यंत मी इथनं उठणार नाही.
हं.
माझी मुलगी द्या, मी जाते.
कितवा दिवस आहे आज उपोषणाचा? उपोषणाचा कितवा दिवस आहे?
उपोषणाचा चौथा दिवस आहे.
हं.
मला आता कसं तरी व्हायला लागलं, मला बोलता सुद्धा येईना.
नाव काय म्हणलं तुमचं?
अनुराधा शिवाजी भोसले.